उघडे बंधू फ्रेंड सर्कल गणरायाचं भव्य आगमन उघडे बंधू फ्रेंड सर्कल सांस्कृतिक मित्रमंडळ राहुलवाडी पेट रोड नाशिक येथील गणरायाचा भव्य आगमन सोहळा संपन्न गेल्या उघडे बंधू फ्रेंड सर्कल मित्रमंडळाच्या वतीनं राहुलवाडी पेठ रोड येथे गणरायाची स्थापना होत असून यंदा देखील मंडळाचं हे दुसरं वर्ष आहे दुसऱ्या वर्षी उघडे बंधू मित्रमंडळाच्या वतीनं गणरायाचं भव्य आगमन झालं शुक्रवार दिनांक सहा रोजी पेटनाका भक्तीधाम पेट रोड इत्यादी मार्गांवरून गणरायाचं भव्य ढोल ताशांच्या आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत डीजेच्या वाद्यात भव्य आगमन सोहळा संपन्न झाला यावेळी नाशिक शहरातील प्रसिद्ध ढोल पथक नाशिक ढोल तसेच इनोव्हेशन साऊंडचा लेझर शो हे विशेष आकर्षण होते ढोल ताशांचा गजर आणि आकर्षक विद्युत रोषणाईचा लेझर शो याने हा आगमन सोहळा लक्षणीय ठरला परिसरातील नागरिकांनी हा सोहळा बघण्यासाठी मोठ्या यावेळी गर्दी केली या सोहळ्याप्रसंगी नाशिकचे आमदार राहुल डिकले तसेच मंडळाचे मार्गदर्शक सागर जाधव यांची उपस्थिती लाभली असून तसेच सहळ्यास मोलाचे सहकार्य लाभले तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक युवक युवती उघडे बंधू फ्रेंड सर्कलच्या गणरायाचा भव्य आगमन सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते हा आगमन सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष दर्शन अहिरे उपाध्यक्ष सुमित निकम खजिनदार अनंत पदाचे पदाधिकारी अंकुश भोसले कुणाल थोरात नितेश त्रिभुवन आझर शेख इत्यादी मंडळाच्या कार्यकर्त्यांचे महत्वाचे सहकार्य लाभले तसेच सर्व कार्यक्रमात सागर जाधव यांचे विशेष मार्गदर्शन लाभले आज दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस पेट्रोल परिसरात भव्य दिव्य असा आगमन सोहळा पार पाडण्यात आलेलं आहे आयोजित उघडेबंधू फ्रेंड सर्कल प्रेरणास्थान सागर भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बाप्पांचं दरवर्षी आगमन करतो आणि या वर्षी अतिशय जल्लोषात आगमन सोहळा पार पडण्यात आलेला आहे नाशिक ढोल पथक यांनी पण भरपूर प्रोत्साहन दिलेलं आहे आपले ज्येष्ठ नागरिक व महिला वर्ग यांनी पण इथं कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे la de आएंगे, ले आएंगे, प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे, सोनी किप्स शालीिमार नासिक सोनी